शुभविवाह या मालिकेच्या 28 ऑक्टोबरच्या भागामध्ये आकाश आणि भूमी यांचा साखरपुडा ठरलेला आहे. म्हणजे बलदेव आणि अमृता त्यासाठी आश्रमामध्ये दान करण्यासाठी त्यांच्या नावाने आलेले असतात. त्याच आश्रमामध्ये आता इकडे आपल्या आईसोबत म्हणा किंवा ती सस्पिशियस कोणीतरी बाई आहे तिच्यासोबत आता अपूर्वा भेटण्यासाठी आलेली असते. मग हे सगळं चालू असताना दोघंजण त्याच आता आश्रमात येतात आणि अपूर्वा आपल्या आईसोबत बोलत असते की खरं सांगू का तर ना, म्हणजे काल माझा साखरपुडा होता, पण तू काल जो काही प्रकार केलास ना तसा प्रकार करत जाऊ नकोस ना. म्हणजे काल सुद्धा मला आता इथून निघायला खूपच उशीर झाला आणि उशीर झाला तो झाला, पण मला तिकडे जाऊन सगळ्यांना तोंड द्यावी लागली की उशीर का झाला, कशामुळे झाला किंवा हे सगळं मला करावं लागलं. आणि मुळात मला वाईट कसलं वाटलं माहितीये, मला बलदेव सोबत खोटं बोलायला लागलं आणि त्या गोष्टीचं मला जास्त वाईट वाटलं. मी बाकी काही तुझ्याकडून अपेक्षा करत नाहीये, तू फक्त एकच काम कर की किमान मला तरी ओळख, मला ओळखलीस ना तर या सगळ्यामध्ये माझं काम सोपं होईल आणि कालसारखा तमाशा होणार नाहीये, ठेवशील ना माझी ओळख? असं म्हटल्यावर ती मग आता ती बाई काही बोलतच नसते. अपूर्वा मात्र आता तिला समजावून सांगत असते किंवा तिच्याशी बोलत असते, पण त्या बाईचं अपूर्वाकडे बिलकुल लक्ष नसतं आणि अपूर्वा तिच्याकडे पाहून मला ओळख, मला तरी किमान ओळख असं म्हणण्याचा पोटतिडकीने प्रयत्न करत असते. तोपर्यंत आकाशभूमी नित्यछाया वृद्धाश्रमामध्ये आलेले आहेत आणि त्याच वेळेला आता अपूर्वा जायला निघालेली आहे. निघता निघता तिकडे केअरटेकरला ती सांगते, हे बघा म्हणजे कसं आहे ना, काल पण जो काही प्रकार झाला ना त्यामुळे तुम्हाला जरा अलर्ट राहायला पाहिजे. अजूनही ती मला व्यवस्थितरित्या ओळखत नाहीये आणि त्यामुळे तिची ट्रीटमेंटकडे जरा विशेष लक्ष द्या, किमान ती मला ओळखेल इतकं तरी बघा तुम्ही. आणि आता मी तिला फळं वगैरे खायला दिलेत, त्याची सगळी सालं वगैरे तिकडे पडलेत तर जाऊन जरा साफ करा आणि 2-2 तासांनी मला अपडेट देत जा की नक्की ती काय करते. म्हणजे ही अशी हायपर झाली तरी मला समजेल आणि म्हणजे मी धावत पळत येऊ शकेन तिला शांत करण्यासाठी, असं म्हणत ती त्या केअरटेकरला इन्स्ट्रक्शन देत असते. आणि ती केअरटेकर म्हणते, हो मॅडम तुम्ही चिंता करू नका, सगळं काही ठीक होईल, असं म्हणत ती आता म्हणजे बोलत असताना तोपर्यंत आकाश आणि भूमी तिकडे आलेले आहेत. आकाश भूमी आल्यावरती त्यांची देणगी देऊन ऑलरेडी झाले आणि देणगी देऊन ते निघालेत आणि तिथल्या मॅनेजर आकाश भूमी यांना सांगतायत, खरं सांगू का सर, तर तुम्ही इतकी मोठी देणगी देऊन आमच्या आता वृद्धाश्रमावरती खूपच उपकार केलेले आहेत. कसं आहे, कितीही पैसा असला ना तरी सुद्धा फार कमी पडतो आणि तुम्ही तर खूपच घसघशीत अमाऊंट दिलेली आहेत, खरंच thank you. आकाश म्हणायला लागतो, हे बघा असं thank you म्हणून मला छोटं करू नका, काही झालं तरी सुद्धा मी हे फक्त आमच्यासाठी करतोय, या लोकांचे आशीर्वाद मिळावे यासाठी करतोय. यावरती ती बाई म्हणते, खरं सांगू का तर अशी लोक किती दुर्मिळ आहेत ना, खरंच तुमचा मनाचा हा मोठेपणा आहे. आणि आता खरं सांगायचं तर मला खरंच म्हणजे अशा लोकांची आमच्या आश्रमाला गरज आहे. यावरती भूमी म्हणते काही नाही, आमच्या दादाचा साखरपुडा झालेला आहे आणि त्यामुळे आम्हाला या सगळ्यामध्ये आता त्याच्यासाठी आशीर्वाद घ्यायचे होते आणि म्हणून आम्ही आलोय. तुम्ही बिलकुल चिंता करू नका, यापुढे सुद्धा आता तुम्हाला काही गोष्टी लागल्या तर नक्की तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही या आश्रमासाठी नक्की या गोष्टी प्रोव्हाइड करू, असं म्हणत भूमी आता हे सगळं बोलत असते. आणि त्यानंतर मग आता ती सांगते, एक मिनिट थांबा, या आश्रमामध्ये अजून एक मोठी व्यक्ती आलेली आहे, मी तुमची आणि तिची भेट घडवून देते. अनाहूतपणे तुम्ही दोघं जण एकाच वेळेला आलेले आहात ना, तर मात्र आम्ही तुम्हाला भेट घडवून देतो, असं म्हणत ती आता अपूर्वाला पाहण्यासाठी इकडे तिकडे येते. अपूर्वा ॲक्च्युली बाहेर आलेली असते आणि ती जाणार निघून, पण त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं की आपला मोबाईल हा त्या रूममध्येच राहिलेला आहे. मग अपूर्वा विचार करते, अरे देवा, आता मला परत जाऊन मोबाईल आणायला पाहिजे. म्हणून आपला मोबाईल आणण्यासाठी अपूर्वा पुन्हा एकदा आता आतमध्ये वळते. ज्यावेळेला अपूर्वा आतमध्ये वळते तेव्हा आता ती आकाश आणि भूमी यांच्या मागून आतमध्ये बिनधास्तपणे निघालेली आहे आणि या दोघांना मागून जात असते, तिला माहीत नसतं की आपल्या मागे आकाश आणि भूमी आहेत म्हणून ती बिनधास्तपणे चाललेली असताना आकाशचं लक्ष तिच्याकडे जातं. ज्यावेळेला आकाशचं लक्ष जातं तेव्हा आकाश तिला म्हणायला लागतो, अपूर्वा. आणि असं म्हटल्यावर ती अपूर्वा प्रेक्षकांना चांगलीच चपापते. ज्या गोष्टीची तिला आता भीती वाटत असते ती गोष्ट आता घडलेली असते आणि आकाश भूमीला चिंता वाटते की ही इथे कशी काय, म्हणून दोघं जण अपूर्वाकडे येतात आणि काय गं अपूर्वा, तू आणि इथे? आता अपूर्वा खरी गडबडते, कारण त्या मॅनेजर बाई तिकडे असतात आणि त्यानंतर मग आता काय खरं बोलायचं काय खोटं बोलायचं, अपूर्वा सांगायला लागते, अच्छा तुम्ही दोघं जण देणगी द्यायला इकडे आलेले आहात का, म्हणजे आमचा साखरपुडा झालाय या कारणासाठी देणगी द्यायला आलात ना, बरोबर ना? यावरती मग आता सांगायला लागते भूमी, हो आम्ही त्याच कारणासाठी आलेलो आहोत, पण तू इथे तू उत्तर नाही दिलंस, असं म्हणत भूमी तिला पुन्हा हटकते. आता मात्र ती काही बोलणार किंवा मी इथे का आले, काय झाले, या लोकांना भेटायला आले असं खोटं काही कारण देणार, तितक्यात तिची आई येते आणि तिच्या खांद्यावरती हात ठेवते. मघापासून अपूर्वा आता सांगत असते की तू मला ओळख, तू मला ओळख, पण आत्ता मात्र अचानकपणे तिने ओळखल्यामुळे अपूर्वाची त्रेधातील पीठ उडालेली आहे. ती येते, अपूर्वाच्या तोंडावरती हात ठेवते. बरं तोपर्यंत मॅनेजर बाई पण तिकडे आहेत आणि जर का आपण हिला ओळखायला नकार दिला किंवा आपण जर का म्हटलं की हिला ओळखत नाही आहोत तर मात्र या मॅनेजर बाई पटकन काहीतरी बोलतील आणि त्यानंतर मग आपल्याला काहीच करता येणार नाहीये. आणि याच कारणासाठी आता इकडे ती गडबडलेली असते. पण त्याच वेळेला अचानकपणे आता त्या मॅनेजर बाईंना बोलवायला एक माणूस येतो आणि तो सांगतो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा कॉल आहे, तुम्ही पटकन चला. आणि मग त्यानंतर मॅनेजर बाई म्हणतात, एक मिनिट, आलेच मी, असं म्हणत त्या तिकडून निघून जातात. त्या निघून गेल्यावरती मग आता अपूर्वा म्हणते नशीब नशीब ह्या निघून गेल्या, कारण यांच्यासमोर मला काही खोटं बोलता सुद्धा आलं नसतं किंवा यांच्यासमोर आता मला काही बोलता पण नसतं आलं, असं म्हणत ती आता खुश होते. आणि त्यानंतर मग आता तिला भूमी विचारते, अपूर्वा अगं या बाईंना तू ओळखतेस की काय? यावरती अपूर्वा आता इकडे सांगायला लागते, या बाईंना नाही, कोण आहेत या बाई? मी तर आत्ता इथे आले होते आणि इथून आता निघाले होते, म्हणजे मी अशी येत असते आश्रमात अधेमध्ये, मला असं ह्या लोकांना मदत करायला भेटायला खूप आवडतं, असं म्हटल्यावरती ती आता सांगते ठीक आहे, या कोणीतरी विसरत असतील किंवा ह्यांच्या लक्षात नसेल, यांची स्मरणशक्ती कमी झाली असेल, मी यांना आत ठेवून येऊ का? असं म्हणत अपूर्वा तिला आता आत घेऊन येते. आत घेऊन आल्यावरती अपूर्वा म्हणते, इतके दिवस मी तुला सांगतीये की तू मला ओळख, तू मला ओळख, माझी तरी निदान ओळख ठेव, पण तू मला ओळखलंस ते पण अशा पद्धतीने आणि सगळ्यांच्या समोर. माफ कर मला, मी तुला तिकडे ओळख देऊ शकले नाही, खरं तर मला तिकडे तुझ्याशी बोलता आलं नाही, माझे सुद्धा खूप सारे प्रॉब्लेम आहेत, तू समजून घेशील, असं म्हणत ती आपल्या आईसोबत बोलत असते. पण आईला काही कळतंय असं प्रेक्षकांनो आपल्याला काही वाटत नसतं. इकडे तोपर्यंत आता तिकडे केअरटेकर येते आणि अपूर्वा तिच्या अंगावरती जोरात खेकसते, काय चाललंय काय तुमचं? म्हणजे आता मी इकडे माझ्या आईला ठेवलेलं आहे तिची काळजी घेण्यासाठी आणि तुम्ही इतका हलगर्जीपणा करू शकता की ती एकटी बाहेर आली, कशी तुमची हिंमत कशी झाली इतका हलगर्जीपणा करण्याची, असं म्हणत अपूर्वा चांगली चिडलेली असते. बरं आता अपूर्वा चिडलेली असते त्यावेळेला ती बाई म्हणते सॉरी सॉरी, म्हणजे माफ करा, खरं सांगायचं तर आता आमच्याकडून चूक झाली, पुन्हा अशी चूक होणार नाहीये, असं म्हटल्यावर ती अपूर्वा म्हणते पुन्हा अशी चूक झाली तर खूपच महागात पडेल तुम्हाला, काळजी घ्या, असं म्हणत अपूर्वा चिडते आणि तिकडून निघून जाते. अपूर्वा बाहेर आल्यावरती मग आता हे दोघं जण त्या मॅनेजर सोबत बोलत असतात आणि आता याच्या पुढे सुद्धा आश्रमाला काहीही गरज वाटली ना तरी सुद्धा तुम्ही आता म्हणजे तुम्ही आता आम्हाला सांगा. त्यावरती आता इकडे ती बाई सांगते हो नक्कीच, तुमच्यासारखी आता इकडे माणसं असतील ना तर आम्हाला खरंच खरंच आम्हाला खूपच छान वाटतं, असं म्हणत ती आभार मानत असते. आणि त्याच वेळेला आता इकडे ती सांगते की तुम्ही येत जा अशा अधूनमधून. तितक्यात ती मॅनेजर निघून गेल्यावरती अपूर्वा येते आणि ती सांगायला लागते काही नाही, मला इकडे आलं ना की बरं वाटतं आणि आता या लोकांच्या सोबत आता मला वेळ घालवला की खूप छान वाटतं. कसं आहे, मी एकटीच आहे, अनाथ आहे, मला असं कोणीच नाही आहे, म्हणून आश्रमात येऊन या लोकांशी बोललं ना की मला सुद्धा बरं वाटतं. यावरती भूमी म्हणते आत्ता असं बोलायचं नाहीये, आम्ही सगळे आहोत ना, अनाथ अनाथ म्हणून स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यावरती आता भूमी सांगायला लागते चला आपल्याला बरीचशी शॉपिंग करायची आहे. यावरती अपूर्वा म्हणते शॉपिंग आत्ता कसली? यावरती भूमी म्हणते अगं लग्न म्हटलं की बऱ्याचशा गोष्टी आता असतात, लग्न म्हटलं ना की अनेक गोष्टींचा आपल्याला हे करायला लागते खरेदी, आता साड्यांची सुद्धा खरेदी आहे, चल जाऊया की साड्या खरेदी करायला. असं म्हटल्यावरती अपूर्वा विचार करते नशीब या लोकांनी मला आता अजून तरी सगळं पाहिलं नाही, पण आजचा दिवस जरा खराबच आहे, कारण कारण पौर्णिमा आता इकडे आली होती आणि पौर्णिमा सकाळी भेटली. आता हे दोघं देवाच्या कृपेने मी वाचले हे नशीब म्हणायचं, असं म्हणत ती आता साड्या खरेदी करण्यासाठी घरी आलेली आहे आणि घरीच नेहमीचा साडीवाला हा आता त्यांच्यासाठी आलेला आहे. ज्यावेळेला साडीवाला आता येतो आणि त्यावेळेला अपूर्वा एक एक साडी टाकून पाहतीये. बलदेव तिच्याकडे पाहतो आणि त्यानंतर तो म्हणतो ही साडी खूपच छान आहे, म्हणजे आत्तापर्यंत 50 साड्या बघितल्यास त्यातली ही साडी चांगली आहे. अपूर्वा म्हणते अच्छा, म्हणजे 50 साड्या बघितल्या म्हणून आता या साडीला तू चांगलं म्हणणार की काय? यावरती तो म्हणतो नाही नाही, 50 साड्या बघितल्यास म्हणून नाही ग, खरं सांगायचं तर आता म्हणजे 50 साड्यांपेक्षा ही साडी चांगली आहे. यावरती भूमी म्हणते दादा काही बोलू नकोस, काही 50 वगैरे साड्या बघितल्या नाहीत, असेल 15वी 16वी. यावरती मानसी म्हणते ताई 17वी साडी. यावरती अथर्व म्हणायला लागतो झालं, आली मोजायला ही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे गप्पा टप्पा चालू असतात आणि त्यानंतर छानपैकी खेळीमेळीचं वातावरण असताना अपूर्वाला कॉल येतो आणि तो कॉल ती सांगते हा कॉल खूप महत्त्वाचा आहे, मला घ्यायला लागेल. आणि ती सांगते काय, काही झालं तरी सुद्धा या माणसाला पकडलं गेलंच पाहिजे, म्हणजे आपण या माणसाला पकडायचं आहे आणि आता त्याला पकडायलाच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोहनगिरी, मोहनगिरी या नावाच्या माणसाची सगळी अपडेट मला पाठवा, त्याला पकडायलाच गेलं पाहिजे. आता मोहनगिरी हा माणूस रागिणीच्यामुळे आकाश आणि भूमी यांच्या समोर बऱ्याचदा म्हणजे हे नाव त्याच्यासमोर बऱ्याचदा आलेलं असतं, म्हणजे मोहनगिरी हा इकडे रागिणीसाठी काम करायचा. मग या माणसाला पकडण्यासाठी अपूर्वाने ट्रॅप रचलाय हे ज्या वेळेला समजलेलं आहे त्यावेळेला आकाश आणि भूमी हे थोडेसे गडबडलेले आहेत प्रेक्षकांनो आणि त्यांना आता कळतच नाहीये की हा मोहनगिरीपर्यंत ही पोहोचल्यावरती रागिणीचं सगळं सत्य समोर येणार का. आणि तोपर्यंत अपूर्वा फोन ठेवते, पुन्हा एकदा येते आणि त्यावरती आकाश म्हणतो ठीक आहे अपूर्वा, तुझी ड्युटी आहे, तुला तुझी ड्युटी आता करायलाच पाहिजे, पण काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवशील का, म्हणजे या लग्नाच्या दिवशी आता नक्कीच असा एखादा कॉल किंवा एखादा पकडण्यासाठी तुझं हे प्रोजेक्ट असं काही असणार नाहीये ना, म्हणजे असं काही असेल तर मात्र खूपच मोठा गोंधळ होऊ शकतो. त्यावरती अथर्व म्हणतो मग काय, म्हणजे आता इकडे इकडे लग्नाच्या बेड्या ह्याच्या हातामध्ये पडतील आणि तिकडे कोणत्या तरी आता इकडे गुन्हेगाराच्या हातात बेड्या पडतील. अपूर्वा खरंच काही करू नकोस हा, असं लग्नाच्या दिवशी तरी एक वेळ तुझ्यासाठी रिकामा ठेव, दादासाठी रिकामा ठेव आणि आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे एन्जॉय कर, असं म्हणत सगळेजण अपूर्वाची थट्टा मस्करी करत असतात. आणि अपूर्वा म्हणते हो नक्कीच. अपूर्वा साड्या सिलेक्ट करते, आकाशभूमी एकमेकांकडे पाहतात. मोहनगिरी हे नाव आल्या कारणाने दोघं जण थोडे अस्वस्थ असतात. पुन्हा एकदा तिला कॉल येतो आणि पुन्हा एकदा त्या नावाचा उल्लेख होतो. आकाशभूमीला आता याचंच गांभीर्य कळतं की काही झालं तरी सुद्धा आता मोहनगिरी याच्याबद्दल हिला माहिती कळली तर आपल्यासाठी डेंजर आहे. बरं, फायनली खरेदी वगैरे करून आता सगळेजण बाहेर येतात आणि त्याच वेळेला मग आता ते दागिन्यांची खरेदी करण्यासाठी मॉलमध्ये आलेले आहेत. तर भूमी म्हणते आकाश तू इतक्या लांब का बरं हे सगळं थांबवलेस, गाडी मॉलपर्यंत गाडी का नाही नेलीस?
यावरती मग आता आकाश सांगतो, अगं तिकडे खूप गर्दी आहे, पार्किंगचा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे इथेच गाडी थांबवतो. बलदेव म्हणतो, अच्छा म्हणजे ह्या दोघी जणी खरेदी करण्यासाठी आज जातील, तू कॅशियर म्हणून तुला आज जायला पाहिजे, मग मी काय वॉचमन म्हणून इकडे थांबू? यावरती आकाश म्हणतो, हे बघ पहिले मला आधी कॅशियर बनणं बंद कर. आणि भूमी म्हणते, दादा अहो मंगळसूत्र खरेदी करायला जायचं आहे ना, मग मंगळसूत्र खरेदी करत असताना तुम्हाला म्हणजे तिकडेच कोण बघणार, मंगळसूत्र चॉईस कोण करणार आहे, चॉईस तर तुम्हालाच करायला पाहिजे ना. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, चला आपण सगळ्यांनीच मॉलमध्ये जाऊन शॉपिंग करूया. तेवढ्यात अपूर्वाला कॉल येतो. अपूर्वा सांगते, काय हा माणूस इकडे आलाय, एक काम करा त्याचे सगळे डिटेल मला फोनवरती पाठवा. त्याचे डिटेल फोनवरती पाठवलेत ना की ताबडतोब ताबडतोब आता इकडे मी बघते काय करायचं ते. असं म्हटल्यावरती आता एका गुंडाला पकडण्याचे डिटेल अपूर्वाच्या फोनवरती येतात आणि नेमका तो गुंड त्याच मॉलच्या दिशेने आता आलेला आहे. आणि आता अपूर्वा इकडे फोनवरती बोलते, तेवढ्यात तो गुंड आकाश आणि भूमी यांच्या मागे येऊन उभा राहिलाय. आणि आता तिकडून आकाश भूमी यांना त्याचा धक्का सुद्धा लागलाय, म्हणजे त्याचा धक्का आकाशला लागल्या कारणाने आकाश मागे वळून पाहतोय, पण तो गुंड तितक्याच तिराईतपणे किंवा तितक्याच आगावगिरीत आकाशकडे पाहतोय. आकाश म्हणतो, काय चाललंय तुमचं, तुम्ही आता नीट चाला ना. यावरती तो गुंड आरेरावी करायला लागतो. नेमकी आता अपूर्वा हे सगळं पाहते, त्या माणसाचा चेहरा ओळखते, ताबडतोब ए थांब ए थांब असं म्हणत त्याचा पाठलाग करायला त्याच्या मागे जाते. कुणालाच काही कळत नाही की अपूर्वाला अचानकपणे काय झालंय आणि ती त्याला पकडण्यासाठी येते. मागून बलदेव आकाश तिच्या मागे की तिला काही व्हायला नको. आणि फायनली आता इकडे अपूर्वाने त्याला पकडलेलं असतं. अपूर्वाने त्याला पकडल्यावरती मग आता ती काठी घेते, काठी घेऊन त्याच्या डोक्यात टाकते, पण त्याच वेळेला तो गुंड चाकू काढतो आणि अपूर्वावरती वार करायला लागतो. पण हे सगळं चालू असताना आकाश आणि बलदेव हे दोघं जण अपूर्वाला वाचवतात आणि फायनली अपूर्वा वाचते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता मोहनगिरीचा विषय इकडे निघतो आणि आकाशभूमी चर्चा करत असतात की हा मोहनगिरी जुने अल्बम काढतात, मोहनगिरीचा आत्यासोबतचा फोटो बघतात आणि अपूर्वा जर मोहनगिरीपर्यंत पोचली तर आत्याबद्दलची तिला माहिती कळेल असं म्हणत असतानाच अपूर्वा बाहेर येते आणि ती सांगते, मला तुमच्या दोघांशी रागिणी पटवर्धन यांच्याविषयी महत्त्वाचं बोलायचं आहे. आता अपूर्वाला रागिणीबद्दल काय समजलंय, खरंच हा सगळा 7 वर्षापूर्वी घडलेला प्रकार कळलाय का? आणि त्यानंतर ती आता या दोघांना अडकवायलाच आले का? तिचं वागणं असं सस्पिशियस का आहे? या आणि अनेक प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काही भागातच मिळणार आहेत.